हे तर दरोडाचे पक्षाचं सुद्धा त्यांनी चिन्ह चोरलं, पक्ष फोडला, घराघरामध्ये भावामध्ये चुलत्यामध्ये भांडणं लावून दिलीत. मराठा समाजमध्ये वासीला तो होरपळून निघलेला आहे. जे सगळे सोयऱ्याचं जे त्यांनी जे गाजर दिलं म्हणजे ते फक्त गाजरच होतं, हे हे कळालं सगळ्यांना. जलील साहेब स्वतः खूप चांगला माणूस आहे, पण जलील साहेबांनी इंडिया आघाडीमध्ये यायला पाहिजे होतं, माझं माझं मत आहे. का एम I am हा पक्ष मोदी साहेबांना मदत करतो आणि अल्टिमेटली मदत होते त्या पक्षाची.
आता आमचे मराठ्याचे मुख्यमंत्री, आम्हाला आनंद वाटला, म्हणलं यार मराठ्याचं मुख्यमंत्री आपलं सगळे सोयरे होणार.
राहिला प्रश्न मराठा समाजाचा, मराठा समाज खूप सुज्ञ झालेला आहे. मराठा समाजमध्ये वासीला तो होरपळून निघलेला आहे. जे सगळे सोयऱ्याचं जे त्यांनी जे गाजर दिलं म्हणजे ते फक्त गाजरच होतं, हे हे कळालं सगळ्यांना. आणि गुलाल दिला बघा, म्हणजे गुलाल देऊन यांनी गाजर दिलं. अक्षरशः मी जरांगे पाटलाला भेटलो होतो, मी जरांगे पाटलाच्या टचमध्ये होतो, पण त्यावेळेस कसं झालं त्यांना तिथे लक्षात नाही आलं. नंतर त्यांनी उपोषण केलं. त्यांनी जगावं समाजासाठी म्हणून मी स्वतः जाऊन प्रत्येक वेळेस त्यांना भेटत होतो आणि त्यांना म्हणत होतो, दादा तुम्ही उपोषण सोडा. जलील साहेब स्वतः खूप चांगला माणूस आहे, पण जलील साहेबांनी इंडिया आघाडीमध्ये यायला पाहिजे होतं, माझं माझं मत आहे. जलील साहेब माझे मित्र आहेत. जलील साहेबांनी कोरोनाच्या काळात आमच्या मित्रांना फार मदत केली, परंतु सध्याला जलील साहेबांना ही लोकसभा हां आता आता सध्याला तरी एम I एमला म्हणजे लोकांना लक्षात आलं का एम I am हा पक्ष मोदी साहेबांना मदत करतो आणि अल्टिमेटली मदत होते त्या पक्षाची, अप्रत्यक्ष ती मदत होते. म्हणजे ते करत असेल न करत असेल मला माहीत नाही, पण त्यांच्यामुळे मोदी सरकारला फायदा होतो. आता मी डॉक्टर ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर सरांना खूप मानतो. मला असं वाटत होतं त्यांनी आमच्याबरोबर यायला पाहिजे होतं. आता लोक सुज्ञ झालेली आहेत का आपल्याला संविधान वाचवायचं आहे, मग संविधान जर वाचवायचं आणि मतं डायव्हर्ट करायची. खैरे साहेबांच्या बाबतीत सांगायचं म्हणजे सध्याची जी परिस्थिती आपल्या देशामध्ये महाविकास आघाडीला पस्तीस प्लस येण्याची दाट शक्यता आहे, कारण हे सरकार सबसेल फेल ठरलेले आहे. तुम्हाला माहिती आहे इलेक्ट्रॉल बॉन्ड जे आहे हा सगळ्यात मोठा घोटाळा ह्या सरकारने केलेला आहे आणि त्या माध्यमातून यांनी लोकांवरती E E D C B I यांचा धाक दाखवून मोठमोठ्या लोकांना तो धाक दाखवल्यानंतर यांनी इलेक्ट्रॉन बॉन्डच्या माध्यमातून पैसा जमा केलेला आहे, जो की सुप्रीम माननीय सुप्रीम कोर्टाने इलेक्ट्रॉल बॉन्ड is unconstitutional म्हणून डिक्लेअर केलेले आहे. आणि त्यामुळे ह्या सरकारच्या बाबतीत सगळा समाज बिलकुल विरोधात गेलेला आहे. यांना घटनेचं कुठलंही देणं घेणं नाही आहे. आज जी भारतरत्न
त्यामुळे केजरीवालांवर अन्याय होतो असं वाटतंय का तुम्हाला?
नक्कीच नक्कीच मी सुद्धा छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचा केजरीवाल साहेबांचा मी जिल्हाध्यक्ष होतो इथे. मी केजरीवाल साहेबांना इथे आणलेलं होतं. केजरीवाल साहेब स्वतः माझे चांगले जवळचे परिचित आहेत आणि त्यांचं खूप चांगलं आहे, पण फक्त एकट्या केजरीवाल साहेब तिथं दिल्ली लढवत होते. मी त्यावेळेस गेलेलो होतो तिथे आणि फक्त केजरीवाल त्यांच्या डोळ्यात सलत होते म्हणून त्यांना जेलमध्ये टाकलेले. तसं सोरेन साहेबाचं तेच झालेलं आहे. त्या दोन्ही लोकांना यांनी फक्त सूडबुद्धीने जेलमध्ये टाकलेले. अहो आंतरवली सराटीला जो लाठीमार झाला आमच्या मायमाऊलीवरती, याचं त्यांना काहीच देणं घेणं नाही आहे. गृहमंत्र्यांनी अजिबात गांभीर्याने ते घेतलेलं नाही आहे. तिथे जो लाठीमार झाला होता, अक्षरशः बायांना मुलांना इतका मार लागलेला होता. आणि मराठा आरक्षणाचा यांनी मुद्दा काढला. मराठा आरक्षणाच्या बाबतीमध्ये मराठा इलेक्ट्रॉल बॉन्डबाबत मी असं सांगेल की हे फक्त यांनी पैसा गोळा करण्याचं साधन तयार केलं होतं बी जे पी सरकारने, आणि त्याच बाबतीत सुप्रीम कोर्टाने फार मस्त विश्लेषित केलेलं आहे.
बद्दल काय सांगाल?
ते जर जजमेंट आपण वाचलं तर अनकॉन्स्टिट्युशनल म्हणून ते डिक्लेअर केलं आणि त्याला एक्स्टॉर्शन म्हणतो आपण. एक्स्टॉर्शन केलं यांनी, पैसा जमा केला, जनतेचा पैसा आहे तो, तुमचा आमचा पैसा आहे, आमच्या करातला तो पैसा आहे. आणि तोच ह्या मोठमोठ्या कंपन्यावाल्यांनी, एक साधं उदाहरण देतो, एक्स कंपनी आहे, एक्स कंपनीवरती काहीतरी आहे त्यांच्यावर सी बी आयची किंवा ईडीची नोटीस गेलेली आहे. त्यांनी नंतर नोटीस गेल्यानंतर त्यांनी सुद्धा इलेक्ट्रॉल बॉन्ड घेतलेले. याचा अर्थ काय होतो यावरून जनतेला कळलं पाहिजे. आता आमच्यासारखी सुज्ञ मंडळी, वकील मंडळी, आम्ही जनतेमध्ये जाऊन जनतेला समजून सांगू लागलो. मी ॲडव्होकेट लक्ष्मण पाटील प्रधान, मी पूर्वी माननीय उच्च न्यायालयामध्ये माननीय उच्च न्यायालयाचा पी ए होतो. मी व्हॉलंटरी रिटायरमेंट घेऊन समाज प्रबोधनासाठी ए अकरा ते बारा वर्ष नोकरी लवकर सोडली आणि सुरुवातीला मी केजरीवाल साहेबांबरोबर जॉईन. मी एकोणावीसपर्यंत आम आदमीमध्ये होतो. मी केजरीवाल सरांना विचारलं, तुम्ही महाराष्ट्रात आम आदमी वाढवत नाही. त्याच्यानंतर मी शरदचंद्र पवार साहेबांच्या गटामध्ये दोन हजार एकोणावीस पण आलो. हे तर दरोडाचे पक्षाचं सुद्धा, त्यांनी चिन्ह चोरलं, पक्ष फोडला, घराघरामध्ये भावामध्ये चुलत्यामध्ये भांडणं लावून दिलीत. हे त्यांचं म्हणजे फक्त यांना सत्ता पाहिजे, दुसरं काहीच नाही. आणि ती पण म्हणजे सत्ता स्थापन करायची, पैसा गोळा करायचा, बाकी दुसरं काही नाही. जनतेचं काही देणं घेणं यांना लागत नाही. आज यांनी शेतकऱ्यांचा जो प्रश्न सांगितला, कांद्याचा प्रश्न घ्या तुम्ही, ज्यावेळेस शेतकऱ्यांकडे कांदा येतो हे तिकडे बाहेर परदेशात पाठवण्यासाठी बॅन करून टाकतात. तुम्ही खताचा प्रश्न घ्या, काँग्रेसच्या काळामध्ये खत जे मिळत होतं, जे सबसिडी मिळत होती, सबसिडी कुठपर्यंत गेली आता बाराशे तेराशेला मला वाटतं डी पी ए मिळतंय. हां, जी जी एस टी लावली त्याच्यात. आपला जो जी एस टीचा महाराष्ट्राचा जो पैसा आहे पूर्ण देशामध्ये आपण एक नंबरमध्ये आहे. आपल्याला जी एस टीचे पैसे देत नाही लवकर वेळेवर. त्यावेळेस आमच्या सरकारचे सगळे मंडळी म्हणत होते आम्हाला जी एस टीचा पैसा द्या, आम्हाला आपल्या महाराष्ट्राची उन्नती करता येत नाही. पण काही केलं नाही सरकारने. बरोबर त्यांचं म्हणणं होतं, मग त्यांनी आमच्या बरोबर यायला पाहिजे होतं. ॲडव्होकेट साहेबांनी, प्रकाश आंबेडकरांनी आमच्याकडे यायलाच पाहिजे होतं. पण ठीक आहे, आता त्यांचे काही त्यांच्या पक्षाचे ध्येय धोरण आहेत.
परंतु सगळ्यात महत्त्वाचं असेल, दलित समाज असेल, मुस्लिम मराठा समाज हा कुठल्याही एका नेत्याचा नाही, हे प्रामुख्याने लक्षात घेतलं पाहिजे.
हां
प्रत्येक माणूस वोट बँक धरूनच कुठेतरी तडजोड करतो, तसं नाही. उलट आंबेडकर साहेबांनी शंभर टक्के यायला पाहिजे, हे पूर्ण महाराष्ट्राला वाटत होतं, पण तसं काही घडलं नाही. त्यांची वैयक्तिक काही अडचण असू शकते, ती मोठे नेते, आम्ही काही त्यांच्यावर टीका करणार नाही, परंतु दलित बांधव शंभर टक्के महाविकास आघाडीच्या बाजूने आहे.
भुमरेंचं आव्हान का नसणार आहे असं का वाटतं तुम्हाला? जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत.
काय असतं ते झाले मोठे फक्त उद्धव ठाकरे साहेबांमुळं. मला सांगा, मला ज्यांनी आशीर्वाद दिला, मी गद्दारी केल्यानंतर काय होईल?
जी सुज्ञ जनता आहे ना ती त्यांच्याबरोबर आहे, ती मतदानातून दाखवून देईल ना. आणि मतदारसंघ त्यांचा पैठण तिकडं आहे जालन्यामध्ये, तो एक इफेक्ट त्यांना जाणवणार. कुणी असो शेवटी ते होतच, त्या माध्यमातून त्यांना फटका. आणि रोजगार हमीचा काय भ्रष्टाचार थोडा झाला का दादा? आम्हाला काही फरक पडत नाही, आमच्या ईडी बिडी लागत नाही. आम्ही पंतप्रधानांच्या आज जे आम्हाला काही फरक पडत नाही तुम्हाला सांगायचं. आमच्या कोणची एस टी ईडी लागन? आता एक किलोमीटरला दोन लाख, एरीला पन्नास हजार. लय अवघड गोष्टी तुम्हाला सांगतो. तुम्ही ग्रामीण भागात या, मग तुम्हाला जन्मत खरं कळेल. शहरात कसं असतं, लोक घाबरतात, ग्रामीणचे घाबरत नाही. आम्ही मोकार वाघ आहे तुम्हाला सांगायचं म्हणजे. या तुम्ही माझ्यापुरतं की मग जनता सांगेन तुम्हाला काय. त्यांच्या बाजून लोक नाही, प्रचाराला लोक येऊ देत नाही त्यांना, की बॅड कंडिशन त्यांची. आता आमचे मराठ्याचे मुख्यमंत्री, आम्हाला आनंद वाटला म्हणलं यार मराठ्याचा मुख्यमंत्री आपलं सगळे सोयरे होणार.
आता तुम्ही भुमरेचं आव्हान म्हटलं ना,
आम्ही पाच हजार सर्टिफिकेट वैजापूर तालुक्यात काढून दिले. आमचे समोर के प्रशांत पाटील सदाफळ असतील, आमचे सुनीलजी बोडके असेल, एक चांगलं काम समाजाचं केलं. अहो मोठ्या पोटाला घेणं नाही ना, त्यांना वाटतं निघूच नाही. म्हणजे जातीवाद का असेल, ओबीसी आम्ही बरोबरच. आता हे आमचे दोन ओबीसी, एक राजपूत एक चेन्नई, एकच गाडी आम्ही इकडे पैशावर नेलो. आम्ही शेतकरी आहे आमचे, आम्ही
एस टी समाजाचे सभापती
खेड्यातून सगळा समाज एक आहे,
घेऊन आलो. नाही दहा पाच हजार गाड्या येणारपैकी हे पाटील आणि ओबीसी नाही तुम्हाला सांगतो. हे टगे असं नाही नाही काय असतं, दूरदृष्टी पाहिजे.
एक समान
युवक आहे आम्ही, आम्ही फक्त खैरे साहेबाकडे बघत नाही, हा देश महत्वाचा आहे आपल्याला. हे जे मोदी साहेब बसले ना, खूप सुंदर वाटलं म्हणल्यावर लय वक्ते जबरदस्त आहे, आपल्याला छापट दुसऱ्या देशावर. पण झाला असं सत्तर वर्ष त्यांनी काय केलं म्हणे. आता माझ्या बापांना तुम्ही सांगतो, माझ्या बापाने विहीर खणली, बरोबर, आपलं जमीन घेतली, मी विहीर खणली. माझं पोरगं सांगायला लागलं, पप्पा मी ड्रीप केलं. अरे बाबा, पण बापांना जर हे जमीन नसती, मी विहीर नसती तर काय केलं असतं? लागलं पोरगं विकायला. तुम्ही अनेक कंपन्यांनी खाजगीकरण केलं, मग काय केलं ते सांगा बरं तुम्ही. यांचं काय, बीजेपीचे आमचे भक्त आहे मित्र, खूप भारी बोलतात, पण आमच्या पुढे लांगी पडते त्यांची. ठीक आहे म्हटलं बाबा, तुम्ही म्हणता लई मोदी साहेबांना लई भारी केलं, काय केलं?
पंधरा लाख
पंधरा लाख तर खात्यात आले, पण ते काय आम्हाला ते स्टेटमेंटमध्ये काही निघाना. तो एक म्हणजे मोठा प्रश्न आहे तो, जुमला आहे तो.
इलेक्शन जुलमा जुमला
आता जुमला आहे, राम मंदिर, राम आमच्या इथं आहे, राम आम्हाला शिकवायची गरज नाही कोणाला. राम म्हटले का तुम्ही जातीवाद करा म्हणून? अजिबात नाही. तिथले महंत तिथं आले नाही ना, यानं आधीच मंदिराचं लगेच उद्घाटन करून घेतलं. आणि तिथं कोण सगळे बिगर लग्नवालेच, जोडीना पूजा होत असते. हिंदू समाजामध्ये कुठलीही गोष्ट होताना जोडीना बसतात, हे तर सिंगलच गेले. हे सगळं मनुवादी सरकार आहे. दोन टक्के ह्या देशावर राज्य करतात. मला सांगा, अमित शहा आणि मोदी साहेब जर सोडलेत कोण दिसतंय का?
कोणीच नाही.
ठीक आहे, ते कोण भाजपचे असतील, नितीन गडकरी चांगला व्यक्तिमत्व आहे, चांगला चांगलं म्हणण्याची जाणच असली पाहिजे तुम्हाला सांगतो.
कृषी मंत्र्याचं नाव सांगा ना, कृषी मंत्री कोण आहे सांगा ना, कृषी मंत्री कोण आहे आपला माहितीच नाही.
मग माहितीच नाही शरद पवार साहेबासारखं काम आहे कोणाचं? पवार साहेब म्हणजे नाद नाही करायचा, अशा गोट्या पांगल्या अशा जवळ केल्या फडणवीस तर फार त्याचं कारण असतं ना. गणेश पाटील कदम सवंगावचा सरपंच झालाच विकास करू शकतो आमदार कोण. सत्ता नाही दिली तर काय होईल सांगा ना तुम्ही. सत्ता पण असली पाहिजे ना. पवार साहेबाला ताकद मिळाली नाही, परंतु पवार साहेबांना खूप सुंदर असे बी महाराष्ट्रात कामं केले. मराठवाडा शिक्षण प्रसारक नाही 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 कर्जमुक्ती आहे हो, मराठवाडा शिक्षण प्रसारक मंडळ आहे, त्यांनी ते चांगल्या पद्धतीने चालवलं ना.
कर्जमुक्ती
संस्था ही टिकली पाहिजे तुम्हाला सांगतो.
पवार साहेब हे जातीवादी व्यक्तिमत्व नाही, सगळ्यात बेटर माणूस आहे. आज बी पंतप्रधान लेवलचा माणूस आहे. तुम्हाला सांगतो काही पण होऊ शकतं राजकारणात.
पण काही जण म्हणतात की पवार साहेबांनी फक्त बारामतीचा विकास केला, मराठवाड्याकडे लक्ष दिलं.
कसं असतं, त्यांचा जो चष्मा आहे ना त्यांचा फक्त तेवढाच फोकस होतो कदाचित, बघण्याचा दृष्टिकोन वेगळा आहे ना. आता तुम्ही शहरातलं बघता, तुम्ही ग्रामीण लिहा बरं, तुम्हाला बघ कळेल का ग्रामीण भागामध्ये किती रोष आहे.
पण मराठवाडा अजूनही दुष्काळग्रस्त असल्यासारखं चिन्ह दिसतं.
आता आपलं कसं आहे, प्रामुख्याने जर म्हटलं तर आपल्याकडं जे नेतृत्व टिकायला पाहिजे होतं, नेतृत्व जास्त काळ टिकलं नाही. म्हणजे बरेच आपले विलासराव देशमुख गेले असं असं असंख्य लोक, मुंडे साहेब जरी भाजपमध्ये असू द्या, त्यांचं बी काहीतरी विजन होतं, पण त्यांच्या मुलीकडे ते विजन नाही.
सगळ्यात जास्त मुख्यमंत्री मराठवाड्याने दिले तरी सुद्धा मराठवाडा विकास झाला.
अहो झाले शंभर टक्के बरोबर आहे. आपल्याला दोन्ही वारसा बी अवकृपा आणि पुटरेची अवकृपा दोन्हीमुळं शेतकरी मायनस झालं. आता तुम्हाला सांगतो, आपलं पाणी कुठं गेलं, आता नाशिकनं पळवलं. काय करता पालकमंत्री, काय करता वैजापूर तालुक्यात चार पाच आमदार येते, हे फक्त एकूणावर टीका करायचे. सन्मान्य संजय शिरसाट खूप व्यक्तिमत्व चांगले, पण ती टीका करताना तुमच्या ताकद या प्रवक्ते, तुम्ही काहीतरी कामाचा धडाका लावा ना, काहीच नाही, फक्त टीका. संजय राऊत टीका, अरे बाबा संजय राऊत एकला करून ओरतो, पण तो खरा बोलतो, जेलमध्ये होता बारा महिने, तो नाही गेला यांच्या धाकान कुठं गेला का तो माणूस? तो माणूस तुमच्यासारखा आहे, तुम्ही जसे संजय राऊत तुम्ही पण म्हणा, तुम्हाला काय थोडा त्रास आहे का? मीडिया टीव्ही नाही, मोठे मोठे मीडियावाले तिकडे घाबरतात, पण तुम्ही नाही घाबरत, तुम्ही आमच्यासारखे मीडियावाले, म्हणून प्रामुख्याने ग्रामीण भागात तुम्ही या. अहो यांचं लई पडा ना, जाऊ द्या ना, दोन पाच चाळीस गेले काय बिघडतं, मोठी मीडिया गेला फरक पडत नाही, यांना मोठा करू आपण, यांना मोठा करणार तुम्ही आम्हीच आहे.
आमच्यासारखे विचार घेऊ लागले तुम्हाला धन्यवाद देतो आम्ही, तुम्हाला धन्यवाद देतो.
ही ओरिजिनल मीडिया आहे, तुम्हाला सांगतो.